द्राक्ष बघूया आपण. सोना ये. तुळशीला बघ किती भारी तुळस आहे. लिंबू आहेत का? आहेत ना. झाड आले, किती कळ्या आले आहेत मस्त. बापरे, मस्त आहे. अजून खूपच कच्चे आहेत ना? हा ना. नाही, अजून एकदमच हिरवेगार आहे. हा, ऊन पाहिजे ना. बापरे. मस्त एकदम. काय काय ठिकाणी झालेत लाल सर. हा. हे बघ, इथले घे सोनल, हे बघ, या घडाचे घे. हे बघ, हे खायला झालेले आहेत. हे बघ, हे घे.
खाऊ नको यश.
हा, नाही, दोन घे, दोन. हे का?
हे पण रेडी आहे.
हे पण रेडी आहे. मस्त आहे ना, खूपच मस्त आलेले आहे. अजून इकडचे एकदमच हिरवेगार आहे. मी उठणी नाही घेतलं. अरे चालू चालू नाही व्हिडिओ चालू आहे. हं? तेच ना. आंब्याला मोर किती आलाय. आंबीच आंबी, आंबीच आंबी, नारळाची झाडं होत. कांद्याची भाजी पण मस्त आहे.
आहे ना.
काय नाही, घेऊन जातात. पेरू आहे, असं काय नसतं. हं? हे बघ ना. नाही, पेरूला पेरू नाही येत.
किती मेहनत घेतात ना तेव्हा एवढं सगळं घेतो ना गं. हां, मग आपलं काय भाकरी खायच्या आणि बस.
हम्म.
हं? विहीर पाणी, बापरे किती खोल आहे पाणी बघ किती आहे.
आपल्या गावापेक्षा खोल आहे ना.
हा खोल आहे आपल्यापेक्षा. बघा कपड्यांमध्ये अडकेल. दाखव बापरे ते पाणी जायचं मोबाईल विहिरीत, जायचा मोबाईल विहिरीत. संजू काकाचं बंगल्याचं काम चाललंय वाटतं.
हे काय होत खायला?
अजून 15 एक दिवसांनी का रे संदीप?
हा.
15 एक दिवसांनी. हा अच्छा, हे आज इकडं याच्यावरती त्याला विकायला ये, पण त्यांचे एकदमच काळे घर आहे ना.
हा, थोडे काळे अजून 15 दिवसानंतर. हे जे असे काळे काळे झाले ना,
हम्म.
हम्म.
15 दिवसांनी चांगले होतील.
म्हणजे हे ते ऑरेंज रेड कलरचे होतात तसे वाले आहेत का?
हम्म.
हम्म.
हा ते हे काळे होतात का असाच कलर राहतो असा ना?
असं असं.
हा ते दादू बोलवतो ना ऑनलाईन, मोठे राहतात हे भाषा.
हम्म.
हा हे काय
हम्म. हेच ना.
पण पिकले नाही ना अजून.
अजून 15-20 दिवस, 15 दिवस.
चांगलं झालं.
यांची प्राइस पण जास्त आहे ना?
हम्म.
ही म्हणजे एकच झाड आहे का हे?
एकच.
मस्त खोकला येईल बरं का बाई.
मग हे तर वर्षभर भेटतात ना अशा दुकानात?
हम्म.
बस सोनल ते वरती बघ कसं झालेलं आहे मस्त ते बघ.
ते वर्ष घ्या ना थोडं.
हम्म.
हा घे, हा
तो होत आलाय.
ते जे काळे काळे झाले ना.
बघ, हा हे बघ कलर किती मस्त आलाय आहे ना.
हम्म.
हे बघ ना, हे बघ हे पिकलेले असेल सोनल, हे काढ ना. हा काढ, हा घे तोडून हळूच बरं का.
घेतो.
अगं एक एक नको काढू, काढ ना. दीदीला तोडता ना. अगं
पूर्ण नको तोडू.
हा.
नको, कच्चा आहे संदीप आहे ना?
एक.
हा हा
हे बाबा.
हम्म.
हम्म.
बस संदीप, आधीच खोके चालू आहेत.
नका नका राहू द्या. एक तर खोकला एवढा येतोय ना डेंजर.
यावर्षी कमी बाग आहे का संदीप? नाही ना?
हम्म.
कमी आहे का? नाही ना, कमी आहे ना?
थोडा कमी. वर्ष चांगला.
हां हा का मग कमी धरला कमी का?
कमीच आला पाऊस आहे.
मध्ये मध्ये झाला ना पाऊस तो.
हम्म.
चल. मग ते नंतर नंतर पाऊस झाला होता खूप, आहे ना? नंतर नंतर खूप पाऊस झाला होता.
इकडे नाही पडले त्यानंतर पाऊस.
आंब्याचे मोर तर ये ना बघायला किती आहे.
हम्म.
हं? थांब ना, आंब्याच्या मोराचा व्हिडिओ करते, एक मिनिट. दादू मला सपोर्ट करतो, तू कर व्हिडिओ, पण यांना लय राग येतो. बापरे, किती आलाय मोर, बापरे.
अवय पडशील.
पण ते खराब होणार आहे ना ग?
नाही.
नाही नाही.
अगं, तू खेचला तर पडणार.
नाही नाही, पण वारा वगैरे आला तर वाऱ्याने जातो तो, वाऱ्याने उडून जातो.
अगं, म्हणून त्याला हे लावतात.
काय?
हवा नाही येऊ म्हणून.
तुला अंजीरचं झाड दाखवते. तोडूनच टाकले तर. बरे का काका? आजच आले आताच. नाही, आता जेवण केले. आता तिकडे जातो ना हळदीला. हा, मिळेल. 2 तारखेला आहे ना रविवारचं. हा हा, येऊ ना. हा, मुलगी आहे. <laughs> वैभव आला की नाही? एवढ्या ह्याच्यात आलाच नाही ना. हं? त्याला मी दोन तीन वेळेस फोन केले ते ये घरी, बोलतो ताई वेळच मिळत नाही. हा हा, तेच त्याला बोलले जेवायला ये बाबा एखाद्या वेळेस. पोरं पोरं राहतात. सामान गेला सगळं घेऊन. पण नाही आलेच ना ते पण. आम्ही तिघे आले. हा, बसले, जेवण झाले ना, आता बसले, बाकी सगळे गेले ते तिकडे. हा, काय काम चालले? हा, घराचं काम मस्त चालू केलं बरं का पण. हं? घर छान छान चालू केलंय, मस्त आहे. नाही, घरात चांगलं पाहिजे काका. कसं आजकालच्या भारी निसर्ग आहे बघ ना सोना. असा विचार केला तर किती किती कसं वाटतंय, शांत आहे.
शांत किती. म्हणून लोक गावचे लोक जरा हेल्दी.
हा, मग हेल्दी पण आणि कसं त्यांना तिकडे आल्यावर नाही तिकडे आल्यावर त्यांना त्याच्यामुळे करमत नाही ना, त्यामुळे त्यांना प्रॉब्लेम होतात.
दगदग नाही ना.
Slow life.
हं?
Slow life.
हे बघ. कसलं आहे पाहिलं का?
मोसंबी आहे.
हो ना.
आई, जाशील ना गटारात?
नाही ग बाई, पण खूप हे असणार अगं, आंबट असणार ती.
ती माझी वरती पिकलेली आहे मोठी.
कुठे? हा, ती बघ तिकडे. हो, ती बघ. हा, दिसली दिसली. ती पिकलेली असेल. हे त्यांचे झाड आहेत. त्यांच्या इकडून आहे ना कांदे लावलेले आहेत. किती भारी निसर्ग दिसतोय असं बघितलं तर. चार्जर घेतले का सोनल? मग आमचं हे बघ, इथले घे सोनल. हे बघ, या घडाचे घे. हे बघ, हे खायला झालेले आहेत. हे बघ, हे घे.
खाऊ नको यश.
हा, नाही, दोन घे, दोन. हे का?
हे पण रेडी आहे.
हे पण रेडी आहे. मस्त आहे ना, खूपच मस्त आलेले आहे.
DJ Kiran NG. सळत्या रक्ताचा पाडिला प्रभाव.
काढली ती पेशवाई केला वरती घाव.
बाई, किती आले रामफळ. बापरे. किती आले ते? अगं बाई, मारतेस तू.
नाही ना, वावर तयार करायचं राहून गेलं.
टमाटीचं आहे का ते?
हा, आज तिथं पेरूचं बाग.
बापरे, पपयांना लय भारी.
ये इकडून दाखवते.
हे अगं, कांदे मग हे होतील ना.
दांडावरून येते का?
काही नाही, कांदे टाळून चालायचं फक्त.
आता ते तुम्ही चालाल बरोबर.
तुला का वाटलं की हम नहीं लौटेंगे? अरे येडा शेता, हम खानदेशकर है भैया, जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ा भी नंबर वन.